आपल्याला मिरच्या हार्वेस्ट करायसाठी रेडी झाल्यात आणि त्यातली त्यात आपले Well hello everyone, welcome to another video. आणि आज मी लावणार आहे मेथी, कारण की मेथी सगळी संपत आली आणि माझी डिमांड इतकी वाढायला लागली मेथीची की आता मेथी लागन जास्त आणि मेथी थोडीच राहिली, चार ते पाच दिवस जाईन, म्हणून मला मेथी लावायला लागन. माझ्याकडं आहे, काल थोड्या जाग्यात लावली मी मेथी आणि आज डबल लावायला लागन. तर मी दाखवतो पहिल्यांदा की मेथी किती राहिली. तर मिरच्यांची हार्वेस्टिंग करू शकतो आपण, सुरू झाले मिरच्या हार्वेस्ट करायला. आणि पुन्हा हे पण टमाटे पण आता काही दिवसात लाल होते. सध्या टमाट्यांची कंडिशन पिवळे व्हायला लागलेत हळूहळू ते. तर सध्या असे झाले टमाटे, पिवळे होते नाच काही दिवसात ते, आणि पुन्हा लाल होते, म्हणजे टमाटे पण आलेत आपले हार्वेस्ट करायला. तर मी लावले काल इथून ते तिथपर्यंत मेथी आणि तिथून पुढं आपली हाय पहिली मेथी, म्हणजे ती आपण काढत काढत जातो आणि ही मागं येतेच जाईन त्याच्यावर. आणि पुन्हा ती एक आहे बारकी मेथी तिकडं लावलेली, ती पण काही दिवसात येईनच काढायला. तर आपल्याला लावायची इथं डायरेक्ट ह्या लाईननी सगळीकडे मेथी, म्हणजे पहिली ह्या शेजारी ही लावायची आता. तर चला मग सुरू करूत मेथी लावायला. तर मी दाखवतो पहिल्यांदा माझ्याकडे मेथी सध्या तर एवढीच आहे आणि एवढी वास होती एवढ्याला. मला ही दोन दिवस जाईन काढून न्यायची म्हणल्यावर. पाच माझ्याकडे रोज पाच आयटम आहेत न्यायला. तर मिरची काही दिवसात सुरू होईन, वांगे तर आहेतच, टमाटे पण आहेत आणि वाल पण आहे. तर मी एक सिस्टम तयार केलं आहे, म्हणजे रोजचे जे कस्टमर आहेत त्यांना द्यायला लागतं आहे आपल्याला. त्यांचे उद्या सांगते ते हे लागतं आहे म्हणून त्यांना, तर ते सांगितले व्हॉट्सअपवरती मेसेज केला किंवा त्यांनी आज बी सांगितलं तरी उद्या आपण ते त्यांचे डायरेक्ट डिमांड फुल करतो. आणि पुन्हा ऑर्गॅनिक असल्यामुळे ते आपल्यावर ट्रस्ट ठेवतात. आणि पुन्हा व्हिडिओज आहेत, त्यांना जर थोडा पण डाऊट असला तर मी कार्ड बनवलेत, ते कार्ड आता संपलेत सगळे. कार्ड बनवलं तुम्हाला दाखवतो मी कसे कार्ड बनवले, ते कार्ड दाखवत असतो डायरेक्ट. मग ते कार्डवरून ते स्कॅन करून डायरेक्ट ते जेव्हा आपण लावले ते व्हिडिओ येतात. कोणताही भाजीपाला लावताना शेत एकदम तर फ्रेश असायला पाहिजे, त्याच्यामध्ये काही असं दुसरं गवत ते उगलेलं नसावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते मऊ असायला पाहिजे, म्हणजे त्यामध्ये आपल्या झाडाच्या मुळे खोल गेल्या तर त्यांनी फायदा होईल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तिथं ती जागा जिथं पाणी आलं पाहिजे नंतर जाऊ जेव्हा आपल्याकडे पाणी नसेल तेव्हा. तर ह्या तिन्ही जागा, ही जागा फिलफुल करते ही तिन्ही रिक्वायरमेंट्स. तर पहिलं तर मी पूर्ण फ्रेश करतो हे हळूहळू, आणि आता पुढं राहिले थोडं फ्रेश करायचं, मग ते सगळं त्यातलं खराब खराब काही काही असे राहिलेले असतात, खराब मेथी, खराब कोथिंबीर राहिलेली, ती आता आपल्याला उचलायची आणि ती जागा चांगली करायची. मला काढायला लागेल हे बारीक बारीक गवत आलेलं आणि पुन्हा ते तसलं कोथिंबीर बारीक राहिलेली ती सगळं काढून टाकायला लागेल आणि फ्रेश करायला लागेल.
काही आपल्याला शाळेत गोष्टी शिकवल्या असतात जे आपल्याला रिअल लाईफमध्ये खरंच कामाच्या असतात. तर त्यापैकी एक म्हणजे मला चांगलं आठवतं आहे, हे काय आहे, ही आहे हराळी. तर हराळीचं सायंटिफिक नेम हे सायनोडॉन आहे. म्हणजे ही अशी हराळी की कधी जातच नाही. आणि पुन्हा तिला अजून एक लँग्वेजमध्ये यूज करतात म्हणजे रनर, रनर पण म्हणतात, कारण की हे जे एक्सपांड खूप लवकर होते. तर ह्याला रोखायसाठी लोक काय करतात, एक औषध भेटतं त्याला म्हणते तर ते एक पॉयझनचं काम करतं, ते पॉयझन टाकतात आणि त्यांनी ती हराळी मरून जाते. पण एक विषय म्हणजे आपण जे पॉईन पॉयझन यूज करतो आपल्या शेतामध्ये ते नंतर आपल्या शेताच्या फर्टिलिटीला इम्पॅक्ट करत असतं आणि ते आपल्याला समजत पण नाही कसं इम्पॅक्ट करता येतं. ते समजा की जे तुम्ही पॉयझन टाकतात म्हणजे त्याला आपण विष म्हणू शकतो मराठीमध्ये, तर ते विष टाकल्यानंतर काय होणार आहे, एक दिवशी आपले शेताची कस जाणार आहे पूर्ण, जर तुम्हाला सांगायचं झालं तर. मग त्याला काढायची एक भारी टेक्निक सांगतो तुम्हाला मी. ज्या शेतामध्ये सगळ्यात जास्त पाणी असतं त्या शेतात ती हराळी राहते, मी जितकं माझ्या ऑब्झर्वेशननी बघितलं आहे. आणि त्याला जर शेताला सारखं सारखं पाणी भेट अस भेटत असलं तर हराळी राहते. आणि जेव्हा आपण नांगरणी करतो तेव्हा ज्या बारीक बारीक काड्या राहतात हराळीच्या त्या सगळ्या काढून घ्यायच्या. सेकंड स्टेप म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला हे जास्त लावत राहायचं ज्वारी. मग ज्वारी लावल्यावरती हराळी, ज्वारीचे आणि हराळीचे एक काहीतरी आहे ते मला माहीत नाही काय असेल, पण त्यांनी पण हराळी जाते. आणि तिसरी स्टेप म्हणजे तुम्ही जेव्हा हराळी काढता तेव्हा तिला खा पूर्ण काढायला पाहिजे, जितकं होईल तितकं पूर्ण काढायचं. आपण असं काय करतो, तिला वरच्या वरी जर आपण खुरप्याने कशाने जर काढलं तर ती निघत नाही, ती अर्धी खाली राहते, मग ती पुन्हा जास्त वाढत जाते. तर ते आहेत दोन त्याचे हे. तर म्हणजे हराळी वाढत जाते ते म्हणून त्याचं नाव रनर ठेवलेलं आहे. हराळी काढायची मी तुम्हाला काही उपाय उपाय पण सांगितले, पण जास्त जितकं होईल तितकं ते पॉयझन टाकायचं कमी करा, कारण की त्यानंतर फर्टिलिटीला इफेक्ट होतो त्यांनी. आता मी ती एक लाईन मारली आणि तिथपर्यंत, म्हणजे हे जास्त लांब नाही, तिथपर्यंतच इतकी आपल्याला ती मेथी पुरण आणि इतकी टाकायची ती मेथी. तर नंबर वन स्टेप तर कंप्लीट झाली आपली, ती म्हणजे हे करायचं, त्याला क क्लिअर करायचं, आपली स्टेप कंप्लीट झाली. आता नेक्स्ट स्टेप आहे आता नेक्स्ट स्टेप आहे शेताला जितकं होईल तितकं मऊ करायचं, म्हणजे आपल्या मेथीच्या मुळे खोल खोल गेल्या पाहिजेत. तर त्यासाठी माझ्याकडे आहे हे माझं शस्त्र, म्हणजे याने आपण शेत मऊ करणार, भुसभुशीत करणार, ज्याने मुळ्या खोल खोल जात्या. तर त्यासाठी मी फक्त असं त्याला हे करीन की लगेच ते मऊ होत जाईल थोडं थोडं. तर सगळं मला कंप्लीट करायचं तिथपर्यंत, तर कंप्लीट केल्यानंतर भेटूच. सो तर फायनली सगळं कंप्लीट झालं आहे आणि आता पूर्ण मी त्याला खांदून टाकलं आहे. माझी हार्टबीट वाढली त्यामध्ये थोडी. तर आता त्यामध्ये टाकूत आपण मेथी. तर मेथी घेतो.
तर माझ्याकडे आहे एवढीशीच मेथी, थोडी थोडी टाकायची आता, कमी काय जास्त टाकली तर ते एका दिवशी ते काढायला हार्वेस्टिंगला, आणि त्यामुळे प्रॉब्लेम होतात की जास्त पुढच्या जास्त मॅच्युअर होती, म्हणजे खराब होती जास्त. तर त्यासाठी डायरेक्ट ह्यातून अशी घ्यायची थोडी थोडी आणि अशी टाकून द्यायची, म्हणजे ही अशी डायरेक्ट येईन ती. टाकूच सगळीकडे कंप्लीट तिथपर्यंत करूत आणि मी कंप्लीट टाकल्यावर नंतर भेटू तुम्हाला. आता मेथी टाकायची झाल्यावर आपल्याला ह्याला करून घ्यायला कवर, म्हणजे कवर गेल्यानंतर म्हणजे अशी बाहेर राहिली, त्याला जर आपण मातीने कवर केलं असं तर मग नंतर मध्ये जाऊन ह्याचं एक काही दिवसांनी ह्या मेथीला, समजा ही मेथी तर ह्याला एक तयार होतो बड, म्हणजे एक बड अस बड म्हणतात त्याला. मला आता जास्त बायोलॉजी मी स्टडी नाही केलेली, पण एव्हरी प्लांटच्या स्टार्टिंगला बड तयार होत असतो आणि त्या बडपासून एक नवीन पेशीज तयार होती, म्हणजे सॉरी नवीन पेशीज नाही, त्याला एक नवीन लाईफ म्हणू शकतो आपण, ती तयार होते. तर त्याला लागते अमाऊंट ऑफ वॉटर आणि न्यूट्रिएंट्स. तर न्यूट्रिएंट्स आपल्या शेतामध्ये आहेत आणि वॉटर पुन्हा आपण देतो ना ह्याला, जेव्हा आपण ह्याला पाणी देतो ना तेव्हा, तर दोन्ही कंडिशन्स फुलफिल होतील. आणि न्यूट्रिशन्स तर आपले सगळे ऑर्गॅनिक खत जे मी वापरतो त्यांनीच होईल. आता तीन दिवसांनी आपल्याला बघायचं आहे की ह्यामध्ये आपण टाकलेली मेथी कशी येते. तर मी ह्याला कवर करतो आणि जाऊत घरी, आणि जाता जाता आपल्या पिल्ल्यांना, बारकाले आणि कोंबड्यांना थोडा पालक घेऊन जाऊत. I can't believe guys, काही दिवसांनी आपल्याकडून नुसते टमाटे टमाटे होणार आहेत. तर हे बघा इथं टमाटे आहेत, पुन्हा तिथं नवीन नवीन टमाटे यायला लागलेत, तिकडं पण टमाटे आहेत, सगळीकडे टमाटे व्हायला लागलेत. आणि काही दिवसात नुसते टमाटे टमाटे होणार आहेत, त्याला जास्त आलेत ह्यावेळेस. तर आता हे टाकतो आपण आपल्या पिल्ल्यांना. ते पिल्ले ह्यामध्ये सगळे बारीक बारीक, काही त्यामधले मरून गेले. तर इथे कोंबडी अंडे द्यायला पण बसली, तर ह्यांना पण खायचं आहे ते, हे पण खातेत. ही कडकनाथ कोंबडी आपली, पिल्ल्यांना खायचे, पिल्ल्यांना मेन आहे, तर त्यांना टाकू तिथून. हे कुठून पण बाहेर निघतात. टाकले आपण डायरेक्ट त्यांना, त्यांच्या पाण्यामध्येच पडलं अनफॉर्च्युनेटली. त्यांनी खायला सुरू केलं. हे पुन्हा बंद करून टाकत नाही, इथून पुन्हा बाहेर निघते.